नमस्कार, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपण आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपल्या चॅनलचा शुभारंभ करीत आहोत. म्हणून नवीन सुरुवात आपण गोडाच्या पदार्थाने म्हणजेच प्रसादाच्या शिऱ्याने करीत आहोत. कोणताही सण समारंभ असो किंवा कोणताही शुभारंभ असो, गोडाचा शिरा प्रत्येक घरामध्ये आवर्जून केला जातो. कमीत कमी वेळात आणि अत्यंत कमी साहित्यात होणारा असा हा अतिशय करायलाही अतिशय सोपा असा हा प्रसादाचा शिरा, त्याची रेसिपी आपण आज करीत आहोत. शिरा म्हटलं की प्रसादाचा शिरा म्हटले की त्याचे प्रमाण हे सव्वाच्या पटीत घेतले जाते. मग ते 1.25 किलो असेल, 125 ग्रॅम असेल किंवा 1.25 वाटी असेल. आपणही आज 1.25 वाटीच्या प्रमाणात प्रसादाचा शिरा करीत आहोत. तसेच प्रसाद करताना काय काय साहित्य घेतले आहे ते पाहूया. आपण इथे घेतला आहे 1.25 वाटी जाड रवा, 1.25 वाटी साखर, 1.25 वाटी तूप, 2 पिकलेली केळी, तसेच इथे मी 2 वाट्या दूध आणि 1 वाटी पाणी यांचे मिश्रण करून घेतले आहे आणि ड्रायफ्रूट्सचे काप आणि वेलची पावडर घेतली आहे. सर्व प्रमाण मी या वाटीनेच घेतले आहे. रवा थोडा जाडसर असल्यामुळे सव्वा सव्वा अडीच असे प्रमाण घ्यायचे असते, परंतु मी अर्धा वाटी अधिक पाणी घेतले आहे. कढई गॅसवर तापायला ठेवली आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाऊण वाटी तूप घालून घेत आहोत. पाव वाटी तूप आपण नंतर वापरणार आहोत. आपल्याला तूप चांगले गरम होऊ द्यायचे आहे. तूप गरम झाल्याशिवाय आपण त्याच्यामध्ये रवा घालत नाही आहोत. तूप गरम झाले आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये रवा घालून घेतलेला आहे. गरम तुपामध्ये रवा घातल्यावर त्याला लगेचच जाळी येते आणि तो छान फुलून येतो. आता आपण मंद आचेवर रवा सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घेणार आहोत. त्याच वेळेला मी बाजूच्या गॅसवर दूध आणि पाण्याचे मिश्रण उकळण्यास ठेवले आहे. आपला रवा 7 ते 8 मिनिटातच छान भाजून होत आला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मॅश केलेले केळे घालून तेही रवा आणि तुपाबरोबर परतून घेणार आहोत.
ते गरम रव्यामध्येच घातल्यामुळे ते रव्याशी छान एकजीव होऊन जाते आणि केळ्याचा वेगळा वासही शिऱ्यामध्ये येत नाही. आपला रवा खूप छान पद्धतीने भाजून झालेला आहे, त्याला छान सोनेरी रंग पण आलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये दूध आणि पाण्याचे मिश्रण घालायचे आहे, परंतु रवाही खूप गरम आहे आणि दूध आणि पाणीही उकळते आहे, त्यामुळे हे मिश्रण घालताना आपण आपल्या हातावर वाफ येणार नाही याची काळजी घेतच थोडे थोडे करून 3 ते 4 बॅचमध्ये आपण हे मिश्रण हळूहळू घालून घेत आहोत. मिश्रण घालताच रवा लगेच ते मिश्रण शोषून घेत आहे. आता आपण राहिलेले सर्व मिश्रण घालून घेऊया. आणि तळापासून ढवळून घेऊया. इथे आपले सर्व मिश्रण घालून झालेले आहे आणि रव्याने ते लगेचच सगळे मिश्रण शोषून घेतलेले आहे. ढवळून आपल्याला त्याच्यावरती एक झाकण ठेवून एक वाफ आणायची आहे. 3 ते 4 मिनिटातच रवा छान फुलून आलेला आहे. रवा फुलल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. इथे आपण 1.25 वाटी साखर घातलेली आहे आणि छान एकजीव केलेली आहे. साखर घातल्यावर मिश्रण पुन्हा थोडेसे पातळ होते, पण ते लगेचच आळूनही येते. 1 ते 2 मिनिटाचीच वाफ घ्यायची आहे. तोपर्यंत आपण एका कढईमध्ये तूप गरम करून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेत आहोत. ड्रायफ्रूट्स रव्याबरोबरही भाजले तरी छान भाजले जातात, परंतु माझ्या मुलाला ड्रायफ्रूट्स आवडत नसल्यामुळे मी ते सेपरेट भाजून वरून घालत आहे. अशा पद्धतीने आपला छान मऊसूत शिरा तयार झालेला आहे. आता आपण त्यामध्ये वेलची पावडर घालून घेत आहोत आणि काही बेदाणे घालत आहोत. मगाशी मी बेदाणे आणि तुळशीची पाने दाखवायला विसरले होते. बेदाणे घालून झाल्यानंतर आपण मिश्रण चांगले ढवळून घेतले आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले आहेत आणि 7 ते 8 तुळशीची पाने घालत आहोत. तुळशीची पाने घातल्याशिवाय प्रसाद पूर्णच होऊ शकत नाही. आता पुन्हा एकदा तळापासून ढवळून आपण त्याला मघाशी राहिलेले तूप ही आपण ह्याच्यामध्ये घालून घेतले आहे आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण तळापासून ढवळून आपण त्याला एखाद्या मिनिटाचीच वाफ देणार आहोत. आपला शिरा खूप मऊ असा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपला मऊसूत लुसलुशीत प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक करा, तसेच आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.